माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब वैद्यकीय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य जान जाय पर पर वचन न जाये। जान जाये पर वचन न न जाय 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 जान या जा उत्तीप्रमाणे ज्यांच्या शब्दा समोर ती शब्द होते ते कोल्हापूर जिल्ह्याचे वैभवशाली नेते माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब राधानगरी भुदरगडचे माजी आमदार बिजली कारखान्याचे चेअरमन माझे ज्येष्ठ मित्र ए पी पाटील साहेबांचा आज स्वग्रही प्रवेश या प्रवेश समारंभाचे प्रमुख पाहुणे राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नेते अजितदादा पवार कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर या ठिकाणी उपस्थित भैयासाहेब माने युवराज पाटील चेतनदाय पराटके रणजित पाटील विश्वनाथ कुंभार पंडितराव केने धैरशील पाटील कौलवकर किसनराव चौगुले सुधीर देसाई बिजरीकरे वैजमान मनोज भाऊ फराकटे कोल्हापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष फरास सगळ्या पहिल्या लाईनची नावं मी घेतली आहेत मला वाटते राहिलेलं नाही या ठिकाणी उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राधानगरी भुदरगड तालुक्याचे केपी पाटील साहेबांचे सर्व प्रमुख कार्यकर्ते गेले तीन चार दिवस या विभागामध्ये प्रचंड पाऊस पडत असताना मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले केपी पाटलांच्यावर प्राणाहून जास्त प्रेम करणारे कार्यकर्ते पत्रकार बंधून आणि माझ्या तरुण मित्रांनो आज माझे मित्र केपी पाटील साहेब राष्ट्रवादी या मूळ काँग्रेस राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये त्यांनी घर वापसी केल्याबद्दल मनपूर्वक त्यांचं मी स्वागत करतो त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो त्यांना आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना मी शब्द आणि वचन देतो ज्या पद्धतीने या पूर्वीच्या काळामध्ये आपल्या सर्वांचं संरक्षण करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केलं या जिल्ह्याचा प्रमुख कार्यकर्ता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुम्हा सर्वांच्या मागे हिमालयासारखं उभं राहील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो आता रणजित पाटील आणि के पी पाटलांनी आपल्या मनोगतामध्ये आपल्या भावना व्यक्त केल्या एकोणीसशे नव्याण्णव पासून मी आणि केपी पाटील साहेब साहेबांनी राष्ट्रवादी स्थापन केल्यापासून आम्ही त्यांचे शिरेदार होतो काही अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली राजकीय भूमिका आम्ही बदलली आणि गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिकीटाची अडचण तयार झाल्यानंतर आम्हाला सर्वांना के पी पाटलांनी सांगितलं मी निवडणूक लढवणार आहे आता माझा नाईलाज आहे आणि काही काळासाठी त्यांनी आमच्याशी फारकत घेतली विधानसभेच्या निवडणुकाहून चार पाच महिने झाले आणि त्यांनी सांगितलं की सात विधानसभेच्या निवडणुका मी जरी लढवल्या ला। असल्या त्यात काही निवडणुका मी पराभूत झालो असलो तरी एक लाख मतदान हे सातत्यानं माझ्या मागे राहिलं आणि या एक लाख लोकांच्या संरक्षणाची जबाबदारी ही माझी आहे यासाठी हा राजकीय निर्णय मी घेतोय मी मनापासून त्यांचं याबद्दल मी अभिनंदन करतो आजपर्यंत ज्या ज्या कार्यकर्त्यांची त्यांनी पाठराखण केली मला पी पाटलांचं आज मनपूर्वक अभिनंदन केलं पाहिजे कारण पंचवीस वर्ष सत्ता नसताना कार्यकर्ते टिकवणं त्याच्या फोडाप्रमाणे जपण सत्ता एका बाजूला अनेक कार्यकर्त्यांना अडचणी सामना करावा लागतो छोट्या छोट्या गोष्टीसाठी संघर्ष करावा लागतो असं असताना सुद्धा या नव्वद ते एक लाख लोकांनी केपी पाटलांची पाठ सुटली नाही सातत्यानं त्यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला याबद्दल मी तमाम केपी पाटलांच्या प्रेम करणाऱ्या तुम्हा सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो आणि तुम्हाला आभार मानतो आता येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आता स्थानिक स्वराज्य निवडणुका घेण्यासाठी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे आणि मुख्यमंत्री महोदय यांनी सुद्धा आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि मीही भावना व्यक्त केलेल्या आहेत ज्या ज्या ठिकाणी युती म्हणून आमच्या तिन्ही पक्षांचं जमेल तिथं युती म्हणून ज्या ज्या ठिकाणी जमणार नाही तिथं मैत्रीपूर्ण लढत म्हणून तिन्ही पक्षांच्या टीका न करता आपण या निवडणुका लढवणार आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये युतीची सत्ता आणण्यासाठी आणि जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मग पंचायत समिती असेल असेल जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिका असेल यासाठी हे सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हाडाची काढ रक्ताचं पाणी करतील असा विश्वास मी अजितदादा पवार यांना या निमित्ताने देतो आज किपी पाटलांच्या या महत्वपूर्ण निर्णयामुळं जवळजवळ दोन तीन तालुक्यामध्ये आम्हाला हत्येचं ता बळ आलेलं आहे तर राधानगरी बदरगड आणि आजऱ्याचा एक मतदारसंघ याचं ते, ते नेतृत्व करत होते बंधुमो यामुळं या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये फार मोठं काम आमचं झालेलं आहे त्याशिवाय अनेक वर्ष जिल्हा मजा बँकेचा संचालक अनेक वर्ष गेल्या वर्षीपासून गोकुळचा संचालक या राधानगरी गुदरगडमध्ये सुद्धा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आम्हाला महत्वपूर्ण भेट मिळालेली आहे आणि म्हणून अनेक वेळा अने मी भाषणात सांगत होतो के पी पाटलांना कदाकध कधी कदा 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 कधी ते वाईट वाटायचं की के पी पाटील आणि एवाय पाटील यांच्या पाठिंब्यामुळंच हसन मुश्रीफ जिल्ह्याचा नेता होऊ शकला आज एवाय पाटील प्ल आपल्यात नाही आणि अनेक वेळा मी ही भावना व्यक्त केलेली होती परंतु मेवण्या पाहुण्याचं इतकं काय फाटलंय हे अजून मला काय कळलेलं नाही मी काय प्रयत्न सोडणार नाही के पी पाटलाचा किती विरोध असला एवाय पाटलाचं काही मत असलं तर अजितदादा पवारांच्या समेत मी त्यांना सांगतो दादा हे एकदा भांडण आपलं मिटलं पाहिजे आणि मिटण्यासाठी जे, जे।, जे खरे महत्वाचे मुद्दे आहेत त्या महत्वाच्या मुद्द्यांचं ऑपरेशन जा झालं पाहिजे एवढी विनंती मी दादाना या निमित्ताने करणार आहे आता केपी पाटील माझ्यावर कळून उठले असतील परंतु मी काय ते आग्रह सोडणार नाही कारण आणि मी परवा एव्हायपट जेव्हा भेटले मला त्यावेळेला मी त्यांना सांगितलं एवाय तुझा स्वभाव चांगला नाही जी माणसं आम्ही दादा नगरी तालुक्यातली आम्ही परवा बिजली कारखान्या निमित्तानं आणलेली आहेत त्यांच्यावर तू टूक धरणार त्यांचा तू बदला घेणार त्यांच्यावर चांगला वागणार नाहीस या सगळ्या बोलून माझ्या भावना झालेल्या आहेत आता या सभेत मी अधिक न बोलता की राष्ट्रवादी पुनश्च एक संघ व्हावी आणि येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला विजय प्राप्त व्हावा अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करणार आहे म्हणून के पी पाटलांचं सहकारातलं काम हे अजोड आहे मी सहज मला मगाशी दादा विचारत होते की या कारखान्याची रिकवरी किती आहे आणि दर कसा आहे मला मध्ये दोन हजार पाच आणि सहा पासून दादा आता माझ्याकडे त्यांनी रेकॉर्ड दिलेला आहे तेरा बावन तेरा बत्तीस तेरा पंचेचाळीस तेरा अठ्ठावन्न तेरा तेरा सहा तेरा पंचवीस आता अजीकडे बारा अठ्ठ्याऐंशी बारा एकाहत्तर अशी सरासरी रिकोरी मिळवून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये किमान कारण त्यांच्या माळेगावचा जो बारामती कारखाना त्यात सगळ्यात जास्त दिलेला आहे त्यामुळे मी राज्यातलं दर म्हणू शकत नाही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त बिजरी दिलेला आहे याबद्दल मी अभिनंदन करतो अनेक वर्ष त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे आणि मग अशी मी सांगत होतो हुतात्मा स्वामी वारके ही सूतगिंडी काढली एक पैशाचंही कर्ज घेतलं नाही सगळं सरकारी भांडवलावर त्यांनी सुदकिर्णी उभी केली आणि आज नफ्यात असणारी आणि पंधरा कोटी रुपये डिपॉझिट ठेवणारी देशातली एकमेव शुद्ध असेल तर सगळ्या शुद्धिन्या या तोट्यात आहेत सगळ्या या कायम कधी विचारा चेहरे वाकडे करून आलेले आहेत साहेब कापूस भाग सुत स्वस्त त्यामुळे तो मंदी आलेली आहे कधी मंदी गेलेली नाही त्यांची मी म्हटलं हुतात्मा स्वामी वारकेत का होत नाही आणि म्हणून या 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 कौशल्यामुळं मग बिदरी कारखाना असेल किंवा हुतात्मा स्वामी वार्केत असेल हे अतिशय चांगल्या पद्धतीने पाठी साहेब तुम्ही चालवली आणि हे जे शिक्षण संकुल आहे ज्याचा उल्लेख त्यांनी आपल्या विकास पाटलांचा आणि रणजित पाटलांचा केला अतिशय नावारूपाला ही संस्था त्यांनी आणली त्यामध्ये या दोन्ही मुलांचं आणि के पी पाटलांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो परंतु के पी पाटलांचा स्वभाव हा रोखटोक आहे राजकारण रोकटोक चालत नाही निदान बोग्या म्हणायला लागते गणित तोंडावर सांगते होणार नाही त्यामुळं लोक नाराज होतात मी आजही सल्ला देईन थोडंसं राजकीय बोलावं लागतं करण्याचा प्रयत्न करावं लागतं गोरगरिबांनी सामान्य माणसाची मागं उभं राहावं लागतं यासाठी किमान आपला जरा स्वभाव सोडून के पी पटले या पुढच्या काळामध्ये बघूया म्हणतील आणि लोकांचं पॉझिटिव्ह काम करतील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो दादानी मगाशी मुरगुडमध्ये आताही ते भाषणामध्ये बोलतील त्याने आपल्या भाषणात एक वक्तव्य केलं की कि आपण ऊस पिकवणारे शेतकरी आहोत ॲव्हरेज पंचवीस ते अठ्ठावीस आपलं एकरी ॲव्हरेज आहे आणि यामुळं आपला नव्वद दिवसाच्या पेक्षा जास्त कारखाने चालत नाही कारखाने भरमसाठ वाढले कॅपॅसिटी वाढल्या परंतु उसाचं उत्पादन आणि उसाचं काय वाढलं नाही त्यामुळं तीन महिने कारखाने चालवायचं नऊ महिने बसून पगार द्यायचा ही आता कारखान्याने चालणार नाही त्यामुळे आयद्वारे कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे आता एकरी शंभर टन एकरी ऊसाचं उत्पन्न निघतंय हे आपण कासारवाड्याला युवराज वारके यांच्या शेतामध्ये सुद्धा आपण बघितलेलं आहे ते किव्ही के म्हणजे कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे शेतकरी के आहेत मला वाटतं हे तंत्रज्ञान फार सोपं आहे मी आता बराच अभ्यास केलेला आहे जिल्हा मदती बँकेने सुद्धा आम्ही यासाठी पैसे ठेवलेले आहेत पाचशे कोटी रुपये राज्य शासनाच्या बजेटमध्ये अजितदादानी ठेवलेले आहेत राज्य बँक हे करणार आहे दोन किलोमीटरच्या आत एक वेदर स्टेशन उभं करायचं एक लाख रुपये किंमत आहे प्रत्येकानं ठिबक कंपल्शन करायचं साडेचार पाच फूट सरी सोडायची प्रत्येकाने माती त्यांना तपासायला द्यायची मातीचे रिपोर्ट घेऊन दोन सेन्सर कुठं बसवायचं हे ते सेंटर सांगते ते बसवल्यानंतर ते मायक्रोसॉफ्ट या त्या सॉफ्टवेअर कंपनीला जोडलं आहे आणि ते सूचना देतात आपल्या मोबाईल मराठीतून त्या पद्धतीनं पाणी सोडायचं पाणी एवढं सोडायचं तेवढं सोडायचं आगावपणा करायचं नाही खत एवढं द्यायचं तेवढंच द्यायचं जास्त करायचं नाही या जर केलं तर हा शेतकरी आणि सगळ्यांनी केलं पाहिजे फक्त आम्ही एकट्या करू उपयोग नाही म्हणून हा संकल्प करूया दादा सुद्धा त्यावर बोलतील की कोणत्याही परिस्थितीत येणाऱ्या दोन सीझन मध्ये इकरी किमान साठ सत्तर टन ॲव्हरेज मी काढल्याशिवाय राहणार नाही ही शपथ आम्ही घ्यायची यासाठी जिल्हा मदती बँक आमचे सगळे कारखाने तुमच्या मागे ठाम राहतील असा विश्वास व्यक्त करतो म्हणून जाता जाता दा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो भारतीय फौजांचं अभिनंदन करतो पेहलगाम झालेल्या हत्यामध्ये सव्वीस निर्पराध लोकांचे प्राण गेले त्यांच्या पत्नीचं कुंकू काढण्याचा प्रयत्न झाला ऑपरेशन सिंदूर नावाचं ऑपरेशन मोदी साहेबांनी घेतलं पाकिस्तानच्या मध्ये घुसून खात्मा केला या ऑपरेशन केल्याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह देशाचे गृहमंत्री अमित शाह सैनिक दलाचे तिन्ही प्रमुख या सर्वांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र भारत माता की भारत माता की भारत माता की ए पी पंडानचं पुन्हा एकदा स्वागत करून पुन्हा एकदा माझा थोरला भाऊ मला मिळाला याबद्दल मनपूर्वक आभार बनवून मी आप निर्णय घेतो जेंजे मला तुमच्या जोडीला खूप खूप शुभेच्छा साहेब अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सब्सक्राइब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इंस्टालाही नक्की फॉलो करा